जीवनात न हारता यश मिळवायचे तर संघर्ष करा. जीवनात न हारता यशाला गवसणी घालायची असेल तर संघर्ष करावाच लागेल. 1. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करायची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. 2. कष्ट इतक्या शांततेने करा की यश धिंगाणा घालेल. 3. संघर्ष करत राहा. साम्राज्य एका दिवसात तयार होत नाही. 4. संघर्ष केल्याशिवाय जीवनात कोणीही यशस्वी होत नाही. जोपर्यंत छन्नीचा घाव घेत नाही तोपर्यंत दगडसुद्धा देव होत नाही. 5. संघर्षाशिवाय कधीच काहीच नवे निर्माण झालेले नाही. 6. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला, आयुष्य बदलेल. 7. सतत लोक काय म्हणतील याचा विचार करता, कधी देव काय म्हणेल याचा विचार केला आहे का? 8. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचे यश अनुभवायला मिळेल. 9. वाईट पाहणे आणि ऐकणे ही वाईट काळाची सुरुवात आहे. 10. जीवनात विशिष्ट उंची गाठेपर्यंत सर्वांनाच संघर्ष करावा लागतो, पण एकदा अपेक्षित उंची गाठली की तुमच्या समस्या ती उंची सोडवते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.